अनेक दिवसांपासून बदलीच्या प्रतीक्षेत असलेल्या अकोला महापालिका आयुक्त कविता द्विवेदी यांची प्रतीक्षा अखेर संपली असून कविता द्विवेदी यांची अतिरिक्त विभागीय आयुक्त पुणे या पदावर बदली करण्यात आली आहे. त्यामुळे महापालिका प्रशासकीय कारभार आता कोण पाहणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. महाराष्ट्र शासनाच्या वतीने भारतीय प्रशासनिक सेवेतील अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या असून यामध्ये अकोला महापालिका आयुक्त कविता द्विवेदी यांची बदली करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त अनेक दिवसांपासून बदलीच्या प्रतीक्षेत होत्या. याबाबत दैनिक सिटी न्यूज सुपरफास्टने वृत्त प्रकाशित केले होते. अखेर आयुक्त तथा प्रशासक कविता द्विवेदी यांची पुणे येथे विभागीय आयुक्त कार्यालयात अतिरिक्त आयुक्त पदावर बदली झाली आहे. सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये अकोला मनपा आयुक्त या पदावर त्या रुजू झाल्या होत्या. जवळपास अडीच वर्ष त्यांनी मनपा आयुक्त म्हणून पदभार सांभाळला. अडीच वर्ष एकहाती मनपा आयुक्त म्हणून पदभार सांभाळला. याआधी कोणत्याही अधिकाऱ्याने सलग अडीच वर्ष सेवा दिली नाही. लवकरच अकोला महानगरपालिकेला नवीन आयुक्त येतील. मनपा आयुक्त कविता द्विवेदी यांनी आपल्या कार्यकाळात कर्मचारी वेतनाची गाडी रुळावर आणली होती. तसेच प्रशासक म्हणून काम केले. या अगोदरच लोकसभा निवडणुकीपूर्वी आयुक्तांच्या बदलीचे संकेत दिसून येत असल्याची बातमी आर आर सी न्यूजवर प्रसारित करण्यात आली होती. हे विशेष. सिद्धांत सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी दोनशे अडतीस लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क, लक्झरियस सुविधासह फर्निचरने परिपूर्ण स्वप्नातील घर आता आपल्या बजेटमध्ये. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. Ready possession two B H K luxurious flat, RERA registered project and no G S T. Low cost project with high class features and amenities. Builder and engineer Sunil Hatekar presents Pawan Park. We build elegant homes. For more details, eight nine eight three one one five one three two. Also scan Q R code for site visit.